वार तर मला बानू म्हाळसाचं आणि खंडोबाचं एक गीत सादर करायचं आहे. रामकृष्ण हरी माऊली. माझी लाडाची लाडाची बानूबाय, बानू वाचून देवाला करमत नाय. बानू वाचून देवाला करमत नाय. म्हाळसा मनात हळहळली, बानूला जेजुरी दाखवली. म्हाळसा मनात हळहळली, बानूला जेजुरी दाखवली. रागा रागात रागात म्हाळसा माय, रागा रागात रागात म्हाळसा माय, बानू वाचून देवाला करमत नाय. माझी लाडाची लाडाची बानूबाय, बानू वाचून देवाला करमत नाय. म्हाळसा राये गडावरी, बानू राये जेजुरीशी. म्हाळसा राये गडावरी, बानू राये जेजुरीशी. देव बोलाले बोलाले बानूसी, माझी लाडाची लाडाची बानूबाय, बानू वाचून देवाला करमत नाय. मल्हारी देवा मल्हारी देवाचे अवतार.
भक्ती लय लय हाय.
माझ्या बानूची भक्ती लय लय हाय, बानू वाचून देवाला करमत नाय. बानूबाईची भक्ती लय लय हाय, बानू वाचून देवाला करमत नाय. माझी लाडाची लाडाची बानूबाय, बानू वाचून देवाला करमत नाय. खंडोबा देवाचे उपचार धरला मल्हारी अवतार. खंडोबा देवाचे उच्चार धरला मल्हारी अवतार. माझा खंडोबा मल्हारी मार्कंड हाय, माझा खंडोबा मल्हारी मालकन हाय, बानू वाचून देवाला करमत नाय. बानू वाचून देवाला करमत नाय. जय मल्हार. रामकृष्ण हरी माऊली.